Patil तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की. आपल्या सर्वांचे धन्यवाद.
हा माणूस गाडीत बसला की एक प्रचंड मोठी रॅली तयार होते. हजारो लाखो लोक या माणसाच्या आजूबाजूला असतात आणि या माणसाची गाडी थांबली की तिथंच एका मोठ्या भव्य दिव्य सभेचं आयोजन होतं. अशा पद्धतीची सध्या परिस्थिती आहे manoj jarange patil यांच्याविषयीची. खरं तर manoj jarange patil गेल्या वर्षभरापासून महाराष्ट्राच्या ट्रेंडिंगवर असलेलं हे नाव इथल्या सरकारला, शासन व्यवस्थेला आणि इथल्या बड्या बड्या नेत्यांना भिडणारा मराठ्यांचा संघर्ष योद्धा म्हणजे manoj jarange patil. Jarange पाटलांनी जे प्रेम मिळवलंय हे प्रेम आजपर्यंत कुठल्याच एका समाजाच्या नेत्याला मिळालं नाही किंवा कोणत्याच नेत्याला एवढी प्रसिद्धी, एवढं प्रेम आणि एवढा लोकांचा सहभाग आजपर्यंत मिळवता आला नाही. manoj jarange patil जिथं उभं राहतात तिथं लाखोंची गर्दी होते. जरांगे पाटील जिथं चालायला लागतात तिथं लाखोंची गर्दी होते. आजपर्यंत इतिहासामध्ये सगळ्यात पहिली मोठी भव्य दिव्य सभा याच वाघानं महाराष्ट्राच्या मातीत घेऊन दाखवली. नऊशे एकरावरती एका भव्य सभेचं आयोजन चालू आहे. या सगळ्या गोष्टी चालू असताना manoj jarange patil सध्या कर्नाटक दौऱ्यावरती आहेत. कर्नाटकामध्ये बेळगावमध्ये त्यांची सध्या सभा होताना पाहायला मिळते आणि त्या सभेचं थेट प्रसारण आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहोत. हे जे फुटेज आहेत हे बेळगाव मधले आहेत, कर्नाटकामधले. कर्नाटकामध्ये सुद्धा तुम्ही पाहताय किती भव्य दिव्य ही सभा होताना पाहायला मिळते. अनेक लोक गोळा झालेले आहेत manoj jarange पाटलांना पाहण्यासाठी. घराघरातनं, गावाखेड्यातनं लोक एक झालेले आहेत. manoj jarange पाटलांना पाहायचंय, मराठ्यांना एकत्र करणाऱ्या त्या वाघाला पाहायचंय आणि या दृष्टीनं खरं तर गावाखेड्यातला समाज एकत्र झाल्याचं पाहायला मिळतंय. बेळगाव मधली ही प्रचंड मोठी सभा आपल्याला पाहायला मिळते. कर्नाटकामध्ये जाऊन, महाराष्ट्रासारख्या राज्यातून दुसऱ्या राज्यात जाऊन खऱ्या अर्थानं एवढी भली मोठी सभा manoj jarange पाटलांची होते, या गोष्टीचं कौतुक नक्कीच वाटलं पाहिजे. ही लाईव्ह फुटेज आम्ही तुम्हाला दाखवत आहोत बेळगावच्या सभेची आणि तिथं प्रतिसाद जो सभेला आहे तर हा उदंड प्रतिसाद या सभेला आपल्याला पाहायला मिळतोय. असा प्रतिसाद कर्नाटकामध्ये सुद्धा मिळतोय आणि कर्नाटकाच्या न्यूज चॅनलवरती सध्या एकच नाव झळकत आहे आणि ते नाव म्हणजे संघर्ष योद्धा manoj jarange patil. Jarange पाटलांनी उभं केलेलं हे सगळं प्रेम, जरांगे पाटलांनी उभा केलेला हा लढा आज सर्वसामान्य माणसानं त्याच्या हातात घेतलेला आहे. भाषा, प्रांत या सगळ्या गोष्टी तोडून खऱ्या अर्थानं हा लढा आज तेवढ्या ताकदीनं उभा राहतोय आणि याचं चित्र आज आपल्याला कर्नाटकामधल्या या बेळगावमधून पाहायला मिळत आहे. ही जी गर्दी आहे ही जरांगे पाटलांचा विचार पेलण्यासाठी झालेली गर्दी आहे.